श्रीक्षेत्र मढ बारगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर असा चालणारा पायी पालखी सोहळा आज टेंभुर्णी इथे दुपारच्या विश्रांतीसाठी आलेला असताना सोहळ्याचे प्रमुख संयोजक महादेव महाराज मोरे आबा यांच्याशी जो संवाद साधला त्या संदर्भातली ही एक छोटीशी व्हिडिओ क्लिप शेअर करत आहोत. आबा महाराज, आपण संसाराचा घरगाडा ओढत असताना परमात्म्याच्या प्राप्तीसाठी सर्व वारकऱ्यांना घेऊन पंढरपूरकडे जात असताना आपल्याला जो ऊन, वारा, तहान, पाऊस या सर्वांची तमा न बाळगता सर्व वारकरी वारी करत असतात, त्या वारी संदर्भात आपल्याला काय सांगावंसं वाटतं आणि आपला प्रदीर्घ असा 40 वर्षापासून चालत असलेला हा दिंडी सोहळा इथे पोहोचतो, पंढरपुरात गेल्यानंतर आपल्याला होणारा जो आनंद आहे त्या आनंदाबद्दल थोडीशी विचारपूस करावीशी वाटते आणि त्या संदर्भात तुमचं मतही जाणून घ्यायचं आहे.
स्वानंद अध्यात्म ज्ञानपीठ सेवाभावी न्यास श्रीक्षेत्र पंढरपूर या संस्थेचे संस्थापक आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान गुरुवर्य परमपूज्य गुरुवर्य तपोनिधी बाळासाहेब फणसेस्वामी. तसं पाहिलं तर बाबा कल्याणला राहतात, परंतु एक 45 वर्षापूर्वी ते जुन्नर तालुक्यातून कोंडाजीबाबा डेरे यांच्या दिंडीमध्ये इकडे चालत असताना या भागाशी त्यांचा संपर्क आला आणि मग ती दिंडी स्वतंत्र काढलेली त्याला 40 वर्ष होत आहेत. ही दिंडी छत्रपती शिवरायांची पुण्यभूमी जुन्नर तालुका हरिश्चंद्रगड या गडाच्या पायथ्याशी वसलेलं मढ बारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथून ही दिंडी आज 40वा वर्ष आहे आणि या वर्षाचा हा 20वा दिवस आहे. दुपारी भोजन विश्रांतीसाठी श्री क्षेत्र टेंभुर्णी या ठिकाणी श्री नानासाहेब काळे अन्नदाते यांच्या मुक्कामी आपण येत असताना या ठिकाणी आज काल परवापासून निवृत्तीनाथाच्या सोहळ्यामध्ये दिंडीचा सहयोग होता आणि आता आपण पुढे आरणला जाणार आहोत. तसं पाहिलं तर या दिंडीमध्ये मला 1994 साली बाबांनी नोकरी सोडून यांनी हे नियोजन दिलं, तेव्हापासून पाहत असताना या दिंडीमध्ये दिवसेंदिवस म्हणजे अनेक प्रकारची प्रगती झालेली आहे. पूर्वी दिंडीला जागा नव्हती पंढरपूरला, आता 1 एकर जागा त्या ठिकाणी भव्य कार्यालय वस्तू राहायला व्यवस्था झालेली आहे. आणि या दिंडीमध्ये विशिष्ट सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शिस्त पाळली जाते. चालताना सुरक्षित प्रवास करावा, दोनच्या रांगेमध्ये पुरुषांनी महिलांनी शिस्तीने पालन करायचं आहे.
आणि ही सगळी सवय पडलेली वारकऱ्यांना, त्याच्यामुळे दिंडी चालवणं सोपं झालेलं आहे. प्रत्येक गावी अन्नदाते अन्नदान करत असतात. कार्यकर्त्यांचं सज्ज चांगलं आहे. स्वयंपाक करणारी मंडळी आहेत, भजनी मंडळी आहेत, त्या ठिकाणी नियोजन करणारी मंडळी आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय सगळ्यांच्या सहकार्याने एक आनंदाचं, जसं संस्थेचं नाव स्वानंद आहे तसं दिंडीमध्ये सुद्धा आनंद आहे. तरुण मंडळी आहेत, वृद्ध आहेत, महिला आहेत, सगळ्यांचं सहकार्य आणि मोठ्या आनंदाने आतापर्यंत प्रवास अतिशय यावर्षी सुखाचा झालेला आहे. आणि या दिंडीमध्ये 40 वर्षामध्ये आतापर्यंत एकही तसा मोठा अपघात झाला नाही किंवा किरकोळ जर पाहिलं, कारण सर्व शिस्तीचं पालन करतात, त्याच्यामुळे सुरक्षित प्रवास करणं हे फार मोठं ते या लक्ष असतं आणि या ठिकाणी आतापर्यंत ते साध्य झालेलं आहे भगवंताच्या कृपेने. आणि एकत्रित खूप आनंद आहे. बाबांचं मार्गदर्शन चांगलं आहे, त्याच्यामुळे असंख्य कलाकार या दिंडीमध्ये गायन करणारे, वादन करणारे, पुन्हा कार्यकर्ते, वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव असणारे अशी सगळी माणसं या दिंडीमध्ये आहेत. एक परिपूर्ण दिंडी सोहळा असं म्हणता येईल. काय आज जवळजवळ 350 लोक पायी चालत आहेत आणि जागेवरती गेल्यानंतर हजाराच्या आसपास संख्या होते आणि सगळ्याची व्यवस्था त्या ठिकाणी आहे.
महाराज, एक प्रश्न विचारावासा वाटतो, तो असा की आपण आपली बायका मुलं सोडून काही लोक आपल्या जोडीने सहचारिणीला घेऊनसुद्धा प्रवास करतात. जर आपल्या संसारात सुख नाही म्हणतात हे मान्य आहे, परंतु ते ऐहिक सुख भोगत असताना सुद्धा आपल्याला इकडं असं कुठलं सुख मिळतं की त्या सुखासाठी आपण एवढं ऊन, वारा, तहान, पाऊस सहन करत आपण हा प्रवास करत असतो?
ठीक आहे, आत्ताचा विषय नाही, हा विषय अनादी कालापासून चालत आलेला आहे. वेदकालापासून जर पाहिलं, साधू संतांचं जर सगळं जे वर्णन आहे की संतांनी अट्टासाने सांगितलं, बा सुख नाही कोठे आली या संसारी, वाया वरी होऊ नका. आणि म्हणून संसारातलं दुःख विसरायचं असेल तर कुठंतरी आपण घर सोडलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या वारकरी संप्रदायामध्ये माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांचे आपल्यावरती फार मोठे उपकार आहेत की याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय असा वेदशास्त्री. हे नुसतं म्हणण्यापुरतं नाही, त्याचं प्रॅक्टिकल जर करायचं असेल तर आपल्याला दिंड्यांच्या माध्यमातून. आता मला या दिंडीमध्ये 30 वर्ष झाली आणि जवळजवळ 1000 लोक असतात आणि 30 वर्ष सहवासातले माणसं ते चेहऱ्याने ओळखता येतात, थोडंफार त्यांची नावं लक्षात येतात, परंतु त्यांची जात कोणती हे काय कुठलं पाहिलं जात नाही. आणि म्हणून एक फार मोठी क्रांती साधू संतांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून केली की इथं जातीपातीचा विचार बाजूला ठेवला, स्त्री पुरुष भेद बाजूला ठेवला आणि लहान असो गरीब, यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, हे सगळ्यांना एकत्रित आणून, कारण कसं आहे, तत्वज्ञान नुसतं ग्रंथात असून फायदा नाही, ते प्रॅक्टिकल कुठं तरी त्याचं झालं पाहिजे प्रात्यक्षिक, आणि ते दिंडीत पाहायला मिळतं. जसं पाहिलं तर एवढा मोठा समाज सोहळ्यामध्ये असतो, सकाळी एका ठिकाणी, दुपारी एका ठिकाणी, संध्याकाळी एका ठिकाणी. जसं माऊलीचा सोहळा, तुकोबारायाचा सोहळा, लाखो लोक. आता तसं पाहिलं तर 5-10 लाखाचा समाज म्हणजे एक शहर आहे. म्हणजे गमतीने असं म्हणायला लागेल की एका दिवसामध्ये 4 ठिकाणी शहर बांधायचं कारण एवढ्या लोकांच्या गरजा, त्यांच्या म्हणजे आंघोळी, जेवण, खाणं, राहणं, झोपणं, शौचालय, ही सगळी सुविधा म्हणजे एका दिवसातून तीन ठिकाणी तीन शहरं निर्माण करायची एवढी शक्ती साधू संतांच्या कृपेने आज संप्रदायामध्ये आहे. आणि याचं म्हणजे अभ्यास करण्याचं, मॅनेजमेंटचं म्हणतात ते, अभ्यास करण्यासारखा हा विषय आहे, चिंतन करण्याचा.
याता याती धर्म नाही विष्णुदासा या संतांच्या वचनाप्रमाणे बंधुभाव बाळगत अनेक गावातील अनेक समाजातील जाती धर्माचे लोक, परंतु आपण सर्व एकाच कुटुंबातील आहोत असा हा भाव निर्माण करत आणि पंढरपूरच्या दिशेने पायी जात असताना तो जो अगणित असा आनंद आहे तो मिळवतात वारकरी. आणि त्यामध्ये विशेषत्वाने वाखाणण्याजोगी दिंडी सोहळा म्हणता येईल तो हरिभक्तपरायण महादेव आबा मोरे यांच्या.